विजयनगर गावचे सरपंच माननीय श्री विक्रमनाना पवार राज्यस्तरीय जनसेवा पुरस्काराने सन्मानित माननीय विक्रमनाना पवार यांनी सेवा कार्याच्या माध्यमातून आपल्या विजयनगर गावात उल्लेखनीय कार्य केलं आहे त्यांनी भुकेलेल्यांची भूक भागवली तहान दिल्यास पाणी दिले अशा उदात्त विचारांना सोबत घेऊन जनसेवा करीत आहेत त्यांनी अनेक वर्षापासून जनसेवेला वाहून घेतलं आहे सर्वसामान्यांच्या हितासाठी सदैव प्रयत्नशील राहिले गोरगरिबांच्या सुखदुःखात सहभागी होऊन त्यांच्या अडीअडचणी सोडवून जनतेला आभाळासारखा आधार त्यांनी दिला आहे सध्या सरपंच पदाच्या माध्यमातून आपल्या विजयनगर गावचा सर्वांगीण विकास करण्यासाठी सदैव ते प्रयत्नशील आहेत अशा त्यांच्या या निस्वार्थी उदात्त कार्याची दखल घेऊन त्यांना जय भारत न्यूजच्या वतीनं जनसेवा हा राज्यस्तरीय मानाचा पुरस्कार सन्मानपूर्वक प्रदान करण्यात आला जग ही रंगभूमी आहे असे मानले तर विद्यार्थ्यांनी प्रत्येकाला एक भूमिका दिलेली असते प्रत्येकजण आपापल्या परीने आपली भूमिका पार पाडत असतो पण त्यापैकी हाताच्या बोटांवर मोजण्या इतकेच लोक सामाजिक बांधिलकीची जाण ठेवून निःस्वार्थी सेवा कार्यातून जनहित जपत असतात त्यापैकी एक आदरणीय विक्रमनाना जगन्नाथ पवार होय राहणार विजयनगर तालुका तासगाव जिल्हा सांगली सरपंच सा विक्रमनाना पवार यांनी कधीही आपल्या पदाचा बडेजाव न करता साधी राणी उच्च विचारसरणी जपली आहे सेवावृत्ती आपलेपणा जनतेशी जिवाण्याचे नाते निर्माण करीत अनेकांना मायेची पाकर घालीत प्रत्येकाच्या अडीअडचणीला धावून जातात एवढंच नव्हे तर अनेकांना जगण्याची नवी दिशा दिली आहे सद्गुणांचा मार्ग दाखवला हीच आधार देणारी मनातील सद्भावना या सद्भावनेमुळेच निश्चितच त्यांनी अनेकांची मने जिंकली सन्माननीय सरपंच विक्रमनाना पवार यांचा प्रत्येक विषयातील सखोल अभ्यास दुसऱ्यांना मदत करण्याची सेवावृत्ती सतत त्यांच्या कार्यातून दिसून येते जिद्द चिकाटी वक्तशीरपणा नीटनेटकेपणा दिसून येतो नेहमीच आपल्या सेवावृत्तीने निस्वार्थी कार्याने माणुसकीचा धर्म वाढवत आहेत निस्वार्थीपणे कार्य करीत आहेत गोरगरिबांच्या हितासाठी सदैव तळमळीने कार्य करीत आहेत त्यांच्या या उल्लेखनीय कार्याचा येतोचित गौरव म्हणून जयभारत न्यूजच्या वतीनं त्यांना यावर्षीचा जनसेवा पुरस्कार दोन हजार पंचवीस हा मानाचा राज्यस्तरीय पुरस्कार मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आला या कार्यक्रमावेळी घोरपडी गावचे लोकनियुक्त सरपंच प्रसिद्ध कवी चित्रपट निर्माते पत्रकार नितीन कांबळे पत्रकार सह्याद्री माने शंकर जाधव ग्रामपंचायत अधिकारी पवन भिसे शशिकांत बोराडे रामचंद्र द्रानवे रामचंद्र दानवे सौ सुषमा कणसे सौ सुनीता पारते सौ लीलाबाई पवार सौ रूपाली चौधरी प्रशांत चौधरी बाळासाहेब कणसे तुकाराम कणसे आनंदा पवार निलेश दानवे शैलेश पारते पंढरीनाथ डोंगरे रघुनाथ बंदल प्रशांत चौधरी बाळासाहेब कणसे तुकाराम कणसे आनंद पवार निलेश दानवे शैलेश पारते पंढरीनाथ डोंगरे रघुनाथ बंदल आशिष कणसे सौ सुरेखा कणसे अंगणवाडी सेविका आशाताई पवार आदी अनेक मान्यवर उपस्थित होते हा पुरस्कार मिळाल्याबद्दल आदरणीय सरपंच विक्रमनाना पवार यांचे सर्व स्तरातून अभिनंदन व कौतुक होत आहे आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आपल्या एल चॅनलला सबस्क्राइब सबस्क्राईब करा एल व्ही न्यूज चॅनल साठी मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपले एल व्ही न्यूज चॅनल ला जरूर करा लाईक करा शेअर करा व कमेंट देखील करा बेल दे आयकन प्रेस करा व नोटिफिकेशन मिळवा पाहत राहा फक्त एल व्ही न्यूज मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे